गणोरे डोंगरगाव येथील अभिनवनगर येथील श्री गोरख विष्णू आंबरे यांच्या राहत्या घराजवळील सफळात शिरून बिबट्याने रात्रीच्या सुमारास हल्ला करून पाच शेळ्या मृत्युमुखी पाडल्या. बिबट्याने सफरात दोन शेळ्या मारून तिथून बाकीच्या शेळ्या शेजारील गिन्नी गवतात नेऊन मारल्याची माहिती शेतकरी आंबरे यांनी दिली. सदर माहिती वन विभागाला कळवण्यात आल्यानंतर वन विभागाचे अधिकारी श्री पंकज देवरे यांच्या आदेशाने वनरक्षक श्री पारेकर यांनी पंचनामा केला. तसेच शेतकऱ्याला नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळवून द्यावी अशी आग्रही मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटना अकोले व नागरिकांनी केली आहे. तसेच सदर परिसरात पिंजरा लावून बिबट्याचा कायमचा बंदोबस्त करावा अशी आग्रही मागणी सामाजिक कार्यकर्ते श्री सुनील उगले, संतोष दातीर, गणेश दातीर आदी व समस्त ग्रामस्थ डोंगरगाव व गणोरे व तसेच परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीची तातडीने वन विभागाने दखल घेऊन सदर परिसरातील बिबट्या तातडीने बंदिस्त करावा अशी मागणी केली आहे. तसेच शेतकऱ्यांना झालेली नुकसान लवकर लवकरात नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशीही मागणी परिसरातील शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे.